जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की काम, क्रोध आणि लोभ याचा जास्त वापर झाला की यातना होणारच आहे. समर्थ म्हणतात की काम, क्रोध आणि लोभ याचा जर जास्त वापर झाला की आपल्याला यातना होणारच आहे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की मनामध्ये उसळणाऱ्या वासनांना आवर घातला नाही तर, समर्थ म्हणतात की मनामध्ये उसळणाऱ्या वासनांना जर आवर घातला नाही तर मनुष्यात आणि पशुत अंतर राहणार नाही, मनुष्यात आणि पशुत अंतरच राहणार नाही, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की माणूस कळत न कळत मोह पाशात गुंतला जातो. म्हणून समर्थ म्हणतात की माणूस कळत न कळत मोह पाशात गुंतला जातो आणि क्षणभंगूर सुखाला बळी पडून तो भविष्याची मोठी हानी करतो. क्षणभंगूर सुखाला बळी पडून तो भविष्याची मोठी हानी करून घेतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की वासनावृत्ती माणसाला दुबळी करते, वासनावृत्ती ही माणसाला दुबळी करते, म्हणून आपल्यामध्ये विषय आणू नका. जर आपल्यामध्ये विषय एखादा आला तर आपल्याला त्या परब्रह्माचं, त्या भगवंताचं आपल्याला नाव घेता आलं पाहिजे, तर तो विषय आपल्यातून कमी होणार आहे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की एखाद्या मोहक्षणी जेव्हा माणसाला तोल जातो, एखाद्या मोहक्षणी जेव्हा माणसाचा तोल जातो आणि माणसाला स्वतःला सावरण्यासाठी, माणसाला मग स्वतःला सावरण्यासाठी आजवर केलेल्या पुण्याची आणि सद्गुणाची किंमत त्याला चुकवावी लागते, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की पृथ्वीवर सर्वांनी जन्म घेतला आहे, पृथ्वीवर जन्म घेतला आहे, प्रत्येकाला मोहाची ठिकाणे पदोपदी भेटणार आहेत. पृथ्वीवर जन्म घेतला आहे म्हटल्यावर प्रत्येकाला मोहाची ठिकाणे पदोपदी भेटणार आहेत आणि या मोहावर मात करण्यासाठी, या मोहावर मात करण्यासाठी आत्मसंयमाची आणि इंद्रिय नियंत्रणाची गरज असते. या मोहावर मात करण्यासाठी आत्मसंयमाची आणि इंद्रिय नियंत्रणाची गरज असते. पण काही जण मात्र नियंत्रण गमावतात आणि मोहाला सहज बळी पडतात. पण काही जण मात्र नियंत्रण गमावतात आणि मोहाला सहज बळी पडतात, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की एखादा माणूस संपत्तीच्या मोहाने झपाटला की त्याला दुसरं काही सुचत नाही. एखादा माणूस संपत्तीच्या मोहाने झपाटला की त्याला दुसरं काही सुचत नाही. पैसा मिळवणे हे चुकीचं नाही. समर्थ म्हणतात की पैसा मिळवा, घर प्रपंच आहे, बिला आहेत, हे सगळं भागवावं लागतात. पैसा मिळवणे चुकीचं नाही, पण गैरमार्गाने पैसा मिळवणे चुकीचे आहे. दुसऱ्यांना लुबाडून पैसा मिळवणे चुकीचे आहे. चोरी करून पैसा मिळवणे चुकीचे आहे आणि दुसऱ्यांना फसवून पैसा मिळवणे चुकीचं आहे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पैशासाठी कासावीस होणारे अनेक जीव आपण अवतीभोवती पाहतो. पैशासाठी कासावीस होणारे अनेक जीव आपण अवतीभोवती पाहतो. रात्रंदिवस त्यांचा एकच ध्यास असतो, तो म्हणजे पैसा पैसा. त्यांचं मन मात्र कशानेच तृप्त होत नाही, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं.
बघा, समर्थ म्हणतात की गरजेपुरतं धन, पोटापुरतं अन्न आणि राहण्यापुरतं घर. गरजेपुरतं धन, पोटापुरतं अन्न आणि राहण्यापुरतं जर घर आणि पांघरण्यापुरतं जर वस्त्र मिळालं की माणसाने समाधानी असायला हवं. पण माणसाची भूक फार मोठी आहे. पुढच्या 7 पिढ्याची जबाबदारी एकाच माणसावर टाकली आहे असे समजून तो अधिक धन मिळवण्याच्या नादात गैरमार्गाने सुद्धा पैसा मिळवतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की मनुष्य ऐशराम भोगण्यासाठी अनेक बंगले बांधतो, शेती खरेदी करतो, अनेक सुखसोयी घेतो आणि मग मात्र एवढा लोभ त्याचा वाढतो की देवाचं नाव घ्यायला शेवटपर्यंत तो विसरतो आणि परब्रह्माचं नावच घेत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. एवढा त्याचा लोभ वाढतो की त्याला पृथ्वी देखील अपुरीच पडते, पृथ्वी देखील त्याच्या पुढे ठिणगीच होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्याच्या संगतीने, म्हणून समर्थ म्हणतात की ज्याच्या संगतीने क्षणाचे सुख आणि अनंत काळाचे दुःख आहे, ज्याच्या संगतीने क्षणाचे सुख आणि अनंत काळाचे दुःख आहे, अशा दुष्ट संगतीला तोडून टाकण्याचा संदेश संत तुकाराम महाराज आपल्याला देतात. ज्याच्या संगतीने क्षणाचे सुख आणि अनंत काळाचे दुःख आहे अशा दुष्ट संगतीला तोडून टाकण्याचा संदेश संत तुकाराम महाराज आपल्याला देतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की दृष्ट माया, क्रोध, वासना, मत्सर या सर्वांमुळे यम यातना भोगावे लागतात. दृष्ट माया, क्रोध, वासना, मत्सर, लोभ या सर्वांमध्ये यम यातना भोगावे लागतात. आधी दैविक आधी भौतिक ताप भोगावे लागतात. आधी भौतिक आधी दैविक हे ताप भोगावे लागतात. आणि यातून कायमचे सोडवण्याचे सामर्थ्य, यातून जर कायमच सोडायचं असेल, यातून जर कायमच आपल्याला सुटका व्हावी असे वाटत असेल, यातून कायमचे सोडवण्याचे सामर्थ्य ईश्वर श्रद्धेतेच आहे, ईश्वर श्रद्धेतेच आहे, श्रद्धेमध्येच आहे. आणि ही श्रद्धा माणसाला मनाची स्वच्छता आणि बुद्धीची ताकद देऊ शकते. ही श्रद्धा माणसाला मनाची स्वच्छता आणि बुद्धीची ताकद देऊ शकते. म्हणून समर्थ म्हणतात की वाईट विचारांकडे वळलेल्या माणसाला, म्हणून समर्थ म्हणतात की वाईट विचारांकडे वळलेल्या माणसाला केवळ चांगले बनवून चालत नाही, तर त्याचे चांगुलपणा टिकवावा लागतो, तर त्याचा चांगुलपणा त्याला टिकवावा लागतो. पशु पक्ष्यांना लाभली नाही अशी विचारशक्ती माणसाला लाभली आहे, पशु पक्ष्यांना लाभली नाही अशी विचारशक्ती माणसाला लाभली आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि त्यासाठी समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक असा मोठा व्यापारी होता. एका गावामध्ये मोठा असा व्यापारी होता, त्याचं नाव होतं आनंद.
आणि बघा म्हणले, तो खूप फार गरिबीतून आला होता, पण गरिबीतून आला होता, त्याला जाणीव होती गरिबीची. असं त्याचं छोटस किराणा मालाचं दुकान होतं. असं करत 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 त्यांनी संघर्ष केला, खूप त्रास सहन केलं, मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि असं करत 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 तो पुढे गेला. बिझनेस त्याचा वाढला. छोटस दुकानातून मोठासा गाळा झाला, मोठ्या गाळातून अजून मोठा गाळा झाला. असं करत करत त्याचं स्वतःच असं डीमार्ट झालं, मोठी कंपनी झाली, डीमार्ट झालं. त्याच्या हाताखाली जवळजवळ 100 माणसं कामाला होती. तरीही त्याचा लोभ हा अतृप्तच राहिला. त्याचं काय मन भरेना पैशाने, एवढं पैसे मिळून सुद्धा तो कधी देवाचं नाव घेईना, कारण या परब्रह्माने ईश्वराने त्याला पुढे नेलं होतं. त्या परब्रह्माला मात्र तो पूर्णपणे विसरून गेला. आणि मग मात्र डिमार्ट झालं, एक बंगला राहायला झाला बासकी, तरी त्यांनी दुसरे 3 बंगले बांधले. माणूस एकाच वेळी एकाच बंगल्यात राहतो, 3 जरी बंगले बांधले तर 3 ठिकाणी एका टायमाला राहू शकत नाही. शेती घेतली, गाडी जुमला घेतला, ऐशोराम, सुखसोयी सगळं काही, तरीही त्याचं मन काही तृप्त झालं नाही. आता तरी थांबावं, आता तरी ईश्वराचं नाव घ्यावं, आता तरी ईश्वरासाठी सकाळी 1 तास संध्याकाळी 1 तास द्यावं, दानधर्म करावं, पुण्याई मिळावी, हे त्याच्या मनामध्ये नव्हतं. तरीही लोभ अजून त्याचा वाढला. सकाळी 6ला घरातून बाहेर पडायचा, ती रात्री 11ला यायचा. जेवणाचा सुद्धा त्याला विसर पडत होता, एवढा त्याचा लोभ वाढला. आणि बघा म्हणले, असं करत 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 त्याचं वय 65 ते 70 झालं, तरी त्याच्या मुखामध्ये हरिनाम नव्हतं. तरीही तो फक्त पैसा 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 म्हणत होता. आणि असं काळांतराने नुसताच पैसा पैसा हा त्याचा विचार होता. आणि काळांतराने तो आजारी पडला आणि त्याचा मृत्यू झाला. काळांतराने तो आजारी पडला, मृत्यू झाला. मुखात ईश्वराचं नाव नव्हतं, पुण्याई नव्हती, नामस्मरण नव्हतं, चांगलं कर्म नव्हतं, फक्त पैसा पैसा हा करत होता. आणि शेवटी मृत्यू झाला. मृत्यू क्षणी पैशाचाच त्याच्या मनामध्ये विचार होता. आणि जसा मृत्यू झाला आणि दुसरा जन्म मात्र त्याचा नागाचा झाला. आणि तो मात्र त्याच्याच गोडाऊनमध्ये तो जन्म नाग म्हणून जन्माला आला. त्याचं मोठं असं गोडाऊन होतं, त्या गोडाऊनमध्ये सगळं काही सामान ठेवत होता तो. जे काही डीमार्टमध्ये लागत होतं ते, जे काही धान्य असेल, कपडे असतील, जे काही भांडी असतील, ते सर्व काही ते मोठंच्या मोठं असं गोडाऊन होतं. जवळ तो ते गोडाऊन बघायलाच माणसाला अर्धा तास लागत होता. एवढ्या मोठ्या गोडाऊन मध्ये तो नाग म्हणून जन्माला आला. बघा म्हणले समर्थ, मग एवढं मिळून काय आपण घेतलं, परत 84 योनीत तो गेला. म्हणून समर्थ आपल्याला नेहमी सांगतात की नाशवंत ही सर्व संपदा, काही नको मला पाव एकदा. मिळवून असं म्हणत नाही, पण पोटापुरतं मिळवा, एवढाही लोभ करू नका की सातवी पिढी अपंग म्हणून जन्माला येणार नाही. सातव्या पिढीचा तुम्ही विचार करू नका, आपला स्वतःचा विचार करा आणि त्या परब्रह्माचं नाव घ्यायचं विसरू नका की अनंत का अनंत काळी तोच आपल्याला सोडवायला येणार आहे. मशानभूमी सुद्धा 3 दिवस तोच आपल्या सोबत असतो. आपला पैसा, आपली घरातली माणसं सोबत नसतात. आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे आणि हे सगळ्यांनी हे सगळ्यांनी आपल्या मनावर घेतलं पाहिजे आणि परब्रह्मासाठी अर्धा तरीच वेळ काढला पाहिजे, दानधर्म केले पाहिजे, पुण्याई मिळवली पाहिजे, कारण शाश्वत पुण्याईच आपल्या बरोबर येणार आहे. हे नाशवंत किती जरी कोटी मिळवले, करोडो मिळवले तरी इथंच आपण टाकून जाणार आहे. आपल्या अंगावरचे कपडे सुद्धा आपल्या बरोबर येणार नाहीत, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला एक श्लोक सांगतात की मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पावी जेतो स्वभावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. म्हणजे मना श्रीहरीच तू नाव घे आणि तोच तुला अंतकाळी सोडवणार आहे, असा या श्लोकाचा अर्थ समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला इथे सांगितला. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.